नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासेसच्या लाईव्ह सेशन मध्ये. आज आपण नवीन पाठ सुरुवात करणार आहोत ज्याचं नाव आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया. तर या पाठाचा आपण बेसिक कन्सेप्ट आधी पाहूयात आणि नंतर त्यापुढे मग नमुना प्रश्न आणि स्वाध्यायातील प्रश्नांना सुरुवात करूयात. चला मग दशांश अपूर्णांक, दशांश अपूर्णांक पहा. दशांश अपूर्णांकाची तुम्हाला काय पाहायचे आहे आज? बेसिक ज्या चार मूलभूत क्रिया आहेत त्या पाहायच्या आहेत. ठीक आहे, म्हणजेच काय तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चारही मूलभूत क्रिया आपण या ठिकाणी पाहूयात. समजलं? मग पहा, ज्या अपूर्णांकाचा घात 10 आहे त्याला काय म्हणायचं? 10 किंवा 10च्या याच्यातला 10चा कोणताही घात, मग 10 असेल, 100 असेल, 1000 असेल, 10,000 असेल असा, मग त्या अपूर्णांकाला काय म्हणायचं तर दशांश अपूर्णांक, हे लक्षात ठेवा. आणि आता त्याचा आपण चार मूलभूत क्रिया पाहूयात. मग पहिली जी मूलभूत क्रिया आहे दशांश अपूर्णांकाची बेरीज. मग याचा नियम काय, तर नियम या ठिकाणी मी तुम्हाला दिलेला आहे की दशांश अपूर्णांकाची बेरीज असेल किंवा वजाबाकी या दोन्हीचा नियम सारखाच आहे. ठीक आहे, दशांश अपूर्णांकाची बेरीज कशी केली जाते तर दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह येईल अशा पद्धतीने तुम्हाला त्या संख्या अरेंज करायच्या आहेत, मांडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्यांची बेरीज करायची आहे. ठीक आहे, चला मग पहिलं उदाहरण पहा बाळांनो. पहिलं उदाहरण काय, 5.4 अधिक 1.2. ठीक आहे, आता बघा कसा मांडायचा. जरी तुम्हाला आडव्या मांडणीत तुम्हाला उदाहरण दिलं असेल तरी तुम्हाला काय करायचंय, त्या उभ्या मांडणीत करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याची बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल किंवा भागाकार असेल ते करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता प्रत्येक स्टेप मी तुम्हाला सांगते. बघा या ठिकाणी अतिशय सोपा आहे. दशांश अपूर्णांकाची बेरीज असेल, वजाबाकी असेल, भागाकार असेल किंवा गुणाकार असेल. आता बघा या ठिकाणी बेरीज करून घेऊयात. 5.4 लिहिलं, आता इथं काय आहे पुढची संख्या 1.2, पॉईंट खाली पॉईंट लिहायचा, पॉईंटच्या डावीकडं 1 आहे, उजवीकडं 2 आहे, लिहिला, अधिकचं चिन्ह द्यायचं आणि मस्तपैकी वजाबाकी करून घ्यायची. मग 4 आणि 2 6, पॉईंट खाली पॉईंट आणि 5 आणि 1 6. सो याचं उत्तर काय आलं 6.6. ठीक आहे, याला पॉईंट म्हणतो किंवा मग काय म्हणायचं दशांश चिन्ह. ओके, चला या पद्धतीनं तुम्हाला सोडवायचंय. याचा नियम लक्षात ठेवून घ्या. दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह येईल याच पद्धतीनं तुम्हाला त्या संख्या मांडून घ्यायच्या आहेत आणि नंतरच त्याची बेरीज किंवा वजाबाकी करायची आहे. आता चला त्या पुढील दुसरा प्रश्न पहा. आता कशीही संख्या असू द्या, कुठलाही दशांश अपूर्णांक तुम्हाला दिलेला असेल तरी तोच नियम वापरायचा आहे. ओके, आता पहा 9.041 अधिक 12.323 हे उदाहरण आहे. हे कुठलंही उदाहरण असू द्या, कुठलीही संख्या असू द्या, फक्त तुम्हाला नियम समजून घ्यायचा आहे की दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह येईल या पद्धतीने त्या संख्या मांडून घ्यायचा आहे आणि त्याची बेरीज असेल किंवा वजाबाकी असेल ती तुम्हाला करून घ्यायची आहे. चला मग आता आपण या ठिकाणी काय करून घेऊयात, 9.041 अधिक 12.323. ठीक आहे, मग 3 अधिक 1 4, 4 आणि 2 6, 0 अधिक 3 3च येणार, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यायचंच आहे येणाऱ्या उत्तरात सुद्धा. ठीक आहे, त्यानंतर 9 2 11, हातचाला 1, 1 अधिक 1 2, तर 21.364 या पद्धतीनं या बेरजेचं उत्तर आलं. समजलं सगळ्यांना? चला व्यवस्थित स्क्रीन दिसतेय का सांगा एकदा, स्क्रीन क्लिअर आहे का? चला स्क्रीन क्लिअर सगळ्यांना दिसतेय का व्यवस्थित? ठीक आहे, चला आता पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न पहा. 5.782 अधिक 831.5. बघा आता हा सुद्धा प्रश्न तोच नियम वापरायचा की दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह येतील या पद्धतीनं संख्या तुम्हाला मांडून घ्यायचा आहे. पहा 5.782, मग इथं 800 किती आहे, 831 आहे. ठीक आहे, पॉइंट खाली पॉइंट, त्यानंतर 5. आता या ठिकाणी काही नाहीये तर तुम्ही शून्य सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही, पण ज्याला वाटत असेल की मॅडम तिथं पाहिजेच काहीतरी डिजिट अंक आम्हाला, तर तुम्ही शून्य घेऊ शकता. आलं लक्षात? मग चला या ठिकाणी बेरीज करायची या दोघांची. 2 8 7 आणि 5 12, पॉइंट खाली पॉइंट, हातचाला 1, 5 अधिक 1 6 आणि 1 7, 3 8, 837.282 याचं उत्तर असणार आहे. या पद्धतीने तुम्हाला दशांश अपूर्णांकाची बेरीज करायची आहे बाळांनो. समजलं सगळ्यांना? चला आता पुढील उदाहरण पाहूयात आपण. बघा 83.621 अधिक 1.53. या पद्धतीनं तुम्हाला मांडून घ्यायचंय व्यवस्थित. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह येईल अशा पद्धतीनं संख्या मांडून घ्यायच्यात तुम्हाला. आता जिथं तुम्हाला डिजिट घ्यायचं आहे, आता इथं एकच्या खाली काही नाहीये, मग 0 घेऊ शकता तुम्ही, किंवा ह्या 8च्याही खाली काही नाही तर तिथंही तुम्ही 0 घेऊ शकता. ओके, आता 1 ला 1 ऍज it is, 2 3 5, 6 5 11, point खाली पॉइंट, हातचाला 1, 3 अधिक 1 4 आणि 1 5, 8 ला 8 खाली. सो 85.151 याचं उत्तर येणार. समजलं सगळ्यांना? चला आता आपण पाहूया दशांश अपूर्णांकाची वजाबाकी. चला, दशांश अपूर्णांकाच्या वजाबाकीचं पहिलं उदाहरण स्क्रीनवरती आहे. तोच नियम वापरायचा बाळांनो की दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह येईल याच पद्धतीनं तुम्हाला ती संख्या मांडून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याची वजाबाकी करायची. आता पहा, या ठिकाणी आपण करून घेऊयात 52.452 वजा 1.30. ठीक आहे, मग 2 ला 2 खाली येणार. आता बघा इथं सुद्धा काय केलंय, पॉईंट खाली पॉईंट दिलाय, त्याच पद्धतीनं संख्या अरेंज करून घेतली. आता आपल्याला वजाबाकी करायची. 5 मधून 0 गेला 5 राहणार, 4 मधून 3 गेला 1, पॉईंट खाली पॉईंट द्यायचाच आहे तुम्हाला येणाऱ्या उत्तरात सुद्धा. 2 मधून 1 गेला 1 आणि 5 ला 5, सो 51.152 असं याचं उत्तर येणार. लक्षात आलं सगळ्यांच्या? चला आता तुम्ही सुद्धा उत्तर पाठवायची ना चॅट बॉक्स मध्ये. चला काढा मग या प्रश्नाचं उत्तर, करा वजाबाकी छान पद्धतीनं आणि पटकन आन्सर सेंड करा. बघा काय येतं उत्तर. चला पहा, 157.654 वजा 36.91 अशा पद्धतीचं उदाहरण आहे. तुम्हाला वजाबाकी करायची आहे बाळांनो. नियम तोच येणार. नियम काय येणार की दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलंच पाहिजे. ठीक आहे, या पद्धतीनं तुम्हाला त्या संख्या मांडून घ्यायच्या आहेत. 157.54 आणि या ठिकाणी 36.91. मस्तपैकी वजाबाकी करून घ्यायची आहे. मग 4 मधून 1 गेला काय राहणार 3, 5 मधून 9 जाणार नाहीत, मग हातचा उसनं घ्या, 15 झाले, 15तून 9 घालवा किती राहिले 6, पॉइंट खाली पॉइंट, 6 मधून 6 गेले 0, 5 मधून 3 गेला 2 आणि 1 आला 1, 120.63 असं याचं आन्सर येणार. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? चला, अशाच पद्धतीची तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स नवोदयची तयारी करायची असेल तर आजच जे विद्यार्थी नवोदयची तयारी करणार आहेत तिसरी आणि इयत्ता चौथीतल्या विद्यार्थ्यांसाठी खास रघुकुल ऑनलाईन क्लासेसच्या 2 नवीन बॅच सुरू झालेल्या आहेत. एक खास इंग्लिश माध्यमासाठी आणि दुसरी जी बॅच आहे ती मराठी किंवा सेमी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी आहे. ठीक आहे, मग तुम्हाला काय करायचं, हे क्लास कुठे भेटणार तर रघुकुल नवोदय ॲप हे ॲप जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला प्ले स्टोअर वरून डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर जो कोर्स तुम्हाला हवा आहे पाचवी नवोदयचा, मराठी माध्यमाचा किंवा इंग्लिश माध्यमाचा, ते तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीज भेटणार आहेत, तसेच basic to advance A to Z preparation, तसेच सराव परीक्षा, भरपूर काय त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे पटकन ॲप घ्या आणि पाचवी नवोदयच्या तयारीला सुरुवात करा. चला पहा, आता या ठिकाणी आपण पुढचं उदाहरण घेऊयात. या ठिकाणी उदाहरण पहा काय दिलेलं, वजाबाकीचं उदाहरण आहे. ठीक आहे, हे राहिलं का आपलं एक उदाहरण राहिलं, तिसरं उदाहरण 19.352. आता इथं पहा 08, तर या पद्धतीनं दशांश चिन्ह खाली येईल, दशांश चिन्ह या पद्धतीनंच तुम्हाला संख्या मांडून घ्यायची आहे आणि वजाबाकी किंवा बेरीज करायची आहे. मग इथं वजाबाकी करायची, इथं डिजिट नाही तर तुम्ही 0 घेऊ शकता, नाही घेतले तरी काहीच अडचण नाही. ठीक आहे, मग 2 ऍज it is, 5 आहे तसं, 3 मधून 8 जात नाही, मग हातचा उसने घ्या. ठीक आहे, मग आता बघा आता किती झाले, 13 मधून 8 झाले, मग 13 मधून 8 गेले 5 राहिले. ठीक आहे, 8 मधून 0 गेलं किती राहिलं, 8 राहिलं, 1 ला 1. बघा लक्षात आलं सगळ्यांच्या? मग किती आलं आपलं उत्तर, 18.552. समजलं सगळ्यांना? तर या पद्धतीनं तुम्हाला काय करायचे, वजाबाकी करायची. आता आपण जाऊयात पुढील उदाहरणाकडे. बघा उदाहरण पहा, चला पटकन चॅट बॉक्स मध्ये आन्सर टाकायचं, अतिशय सोपं असं उदाहरण आहे. काय येईल याचं उत्तर, तर सेम पॉइंट खाली पॉइंट मांडून घ्या आणि वजाबाकी संख्या अरेंज करून घ्या आणि वजाबाकी करा. चला बघा या ठिकाणी काय, तर 29.63 वजा 2.865 अशी मांडणी करून घ्यावी लागेल आणि करा आता वजाबाकी. आता या ठिकाणी लक्ष ठेवा, बघा काही जण ऍज it is 5 खाली घेतात, तर असं करायचं नाही बाळांनो. इथं 0 असतं, शून्यामधून 5 जात नाही. ठीक आहे, मग तुम्हाला शेजारच्याकडून हातचा उसना घ्यायचा त्यावेळेस, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर मग तुम्हाला काय करायचंय, प्रोसेस करायची आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? चला कळलं? ओके. मग पहा काय करायचे, तर 0 घ्या, नाही घेतलं तरी चालेल, पण या ठिकाणी बरेच विद्यार्थी काय करतात, इथं वरती काही संख्या दिसली नाही, फक्त 5च आहे, मग 5 तसाच खाली लिहितात आणि त्यांचं उत्तर चुकतं. मग इथं शून्यातून 5 आहे, जात नाही, 3 कडून आपण हातचे उसने घेऊया, 10 झाले, 10तून 5 गेले 5, 2 मधून 6 जाणार नाही, 6 कडून हातचा उसना घेऊयात, 12 झाले, 12 मधून 6 गेले 6, 5 मधून 8 जाणार नाहीत, मग या 9 कडून एक हातचा उसना घेऊयात. ठीक आहे, किती झाले, 15 झाले. ओके, मग 15 मधून 8 गेले, 5 राहिले.
8 आणि 5 13, सॉरी 7 राहिले. कळलं? आता 8 मधून 2 गेले, 6 राहिले, 2 ला 2. ही फक्त मिस्टेक करू नका. बरेच विद्यार्थी ऍज it is 5 खाली घेतात आणि पुढे मग हातचा म्हणजे त्यांचा घ्यायचा राहतो. ठीक आहे, मग उदाहरण चुकण्याचे चान्सेस असतात. तर हा नियम विसरायचा नाही की इथं वरून तुम्हाला 0 असतोच, तिथं 0तून 5 घालवायचेच आहेत, म्हणजे 10तून 5 गेले 5 राहिले, मग इथला आपण हातचा घेतल्यामुळे तिथं 10 झाले. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. चला बघा उत्तर काय आलं, 26.765. ठीक आहे, चला आता पुढे वळूयात. पुढची कन्सेप्ट काय तर बघा, पुढची जी कन्सेप्ट आहे ती आपली गुणाकाराची आहे. दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. आता गुणाकाराचा नियम लक्षात ठेवा, जसा बेरीज आणि वजाबाकीचा एकच नियम होता तसा आता गुणाकाराचा नियम तो नाहीये, नवीन म्हणजे दुसरा आहे, तो समजून घ्या. गुणाकाराचा काय नियम आहे तर या ठिकाणी आपण नेहमीचा गुणाकार जसा करतोय तसा करून घ्यायचा आहे, पण येणाऱ्या उत्तरामध्ये दशांश चिन्ह दिसला पाहिजे. ठीक आहे, बघ व्यवस्थित पहा, समजून घ्या. 1.3 गुणिले 8, ठीक आहे, किंवा तुम्ही असं सुद्धा मांडून घ्या, काही अडचण नाही येणार. ठीक आहे, मग 13 8 104 किंवा 8 न 13 ला गुणा, काय अडचण नाही. ठीक आहे, मग 13 8 104. या ठिकाणी बघा येणाऱ्या उत्तरामध्ये तुम्हाला दशांश चिन्ह द्यायचंच आहे, इथं आहे ना, मग येणाऱ्या उत्तरात शून्य द्यायचं आहे. या ठिकाणी बघा 1.3 म्हणजे दशांश चिन्ह कुठं दिलेले, एक घर उजवीकडे सोडून त्यानंतर दशांश चिन्ह दिलेले, डेसिमल पॉइंट दिले, म्हणून येणाऱ्या उत्तरात सुद्धा एक घर उजवीकडे सोडून त्यानंतर दशांश चिन्ह द्यायचंय. सो तुमचा आन्सर येणार 10.4. हे लक्षात आलं का तुमच्या? चला या पद्धतीनं तुम्हाला गुणाकाराची प्रोसेस करायची आहे बाळांनो. आता पुढील पहा, पुढील उदाहरण काय आहे तर 15.4 गुणिले 12. बघा पुढचं उदाहरण, नेहमी तुम्ही जसा गुणाकार करून घेताय तसा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर विचार करायचा आहे, येणाऱ्या उत्तरात विचार करायचा आहे की दशांश चिन्ह कुठं द्यायचं आहे तो. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा एक दशांश चिन्ह, या ठिकाणी आणखीन एक दशांश चिन्ह, 1 अधिक 1 2, म्हणजे येणाऱ्या उत्तरामध्ये 2 घरं तुम्हाला उजवीकडे सोडून त्यानंतर दशांश चिन्ह द्यायचंय, हे लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, मग चला गुणाकार करून घेऊयात. तर 12 चौक 48, हातचे आले 4, 12 पंचे 60 आणि 4 64, हातचे आले 6, 12 1 12, 12 आणि 6 18, म्हणजे 1848. असं नाही येणार आन्सर, तुम्हाला दशांश चिन्ह द्यायचं हे विसरू नका. मग इथला एक दशांश स्थळ आणि इथलं एक दशांश स्थळ किती झाले टोटल मिळून 2 दशांश स्थळ, म्हणजे येणाऱ्या उत्तरात सुद्धा 2 घरं उजवीकडे सोडायचे आणि त्यानंतर दशांश चिन्ह द्यायचे. सो हे तुमचं फायनल आन्सर असणार. समजलं सगळ्यांना?
या पद्धतीनं तुम्हाला करायचंय. चला आता पुढील पहा, पुढील उदाहरण. हे अशा पद्धतीचे उदाहरणं फार सोपे असतात. या ठिकाणी बघा काय करायचं बाळांनो, 0.004 गुणिले 0.0004. या ठिकाणी 3 दशांश स्थळ आहेत, या ठिकाणी 4 दशांश स्थळ आहेत. आता असं का मी सांगते पहिल्यांदाच गुणाकार केलं नाही, काही केलं नाही, डायरेक्टली कसं, तर बघा या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा, काय येणार 4 चौक 16. पण या ठिकाणी सगळे तुम्हाला दशांश स्थळ तर काउंट करावे लागतील ना, का तर येणाऱ्या उत्तरामध्ये तेवढीच तुम्हाला दशांश स्थळ सोडायची आहेत. या ठिकाणी 4 दशांश स्थळ आणि इथले 3, मग 4 अधिक 3 7 दशांश स्थळ झाले एकूण. मग तेवढी दशांश स्थळ तुम्हाला येणाऱ्या उत्तरात सुद्धा सोडायचे आहेत उजवीकडे आणि त्यानंतर डेसिमल पॉइंट द्यायचा. ठीक आहे, मग या ठिकाणी 2 3 4 5 6 आणि 7, कळलं? पहा 3 4 5 6 आणि 7, त्यानंतर काय येणार, डेसिमल पॉइंट येणार. ठीक आहे, दशांश चिन्ह येणार आणि हे तुमचं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार. समजलं आहे की नाही सोपं? चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या, पुढचं उदाहरण. आता याही पद्धतीचं उदाहरण फार सोपं आहे, कॅल्क्युलेशन करायची अजिबात आवश्यकता नाही, फक्त एक ट्रिक तुम्हाला लक्षात ठेवायची. जेव्हा तुम्ही एखाद्या दशांश अपूर्णांक संख्येला 10च्या कोणत्याही घाताने गुणत असता, म्हणजे 10, 100, 1000, म्हणजेच काय तर एकावर जेवढी शून्य आहेत तितकी घर हा जो डेसिमल पॉइंट आहे, दशांश चिन्ह आहे, तो कुठे सरकणार तर उजवीकडे सरकत असतो. ठीक आहे, गुणाकारात जेव्हा तुम्ही 10च्या कुठल्याही घाताने म्हणजे 10, 100, 1000, 10,000 असं, ठीक आहे. आता इथं 2 शून्य आहेत तेव्हा काय होणार, 2 घरं दशांश चिन्ह उजवीकडे सरकणार. मग लक्षात ठेवायचं की गुणाकारात तुम्ही एखाद्या दशांश अपूर्णांक संख्येला 10च्या कोणत्याही घाताने जर गुणले तर तो दशांश चिन्ह जितकी शून्य आहे तितकी स्थळे कुठे सरकणार, उजवीकडे सरकत असतो. ओके, मग या ठिकाणी बघा झटपट तुम्ही अशा प्रश्नाचं उत्तर काढणार, फक्त ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. आता या ठिकाणी 7.862 गुणिले 100 आहे. ठीक आहे, 2 शून्य, मग हा जो डेसिमल पॉइंट आहे तो 2 घरं कुठे सरकणार, उजवीकडे. सो फायनल आन्सर येणार 786.2. लक्षात आलं सगळ्यांच्या? 786.2 असं तुमचं अचूक उत्तर येणार. चला आता आपण भागाकाराची प्रोसेस पाहूयात. दशांश अपूर्णांकाचा भागाकार पाहूयात की कसा करायचा. दशांश अपूर्णांकाचा भागाकार अतिशय सोपा आहे, फक्त एक लक्षात ठेवायचंय तुम्हाला जो उदाहरण दिलेलं. आता या ठिकाणी पहा, पहा, 56.2 भागिले 0.2 असं उदाहरण आहे. ठीक आहे, हे जे उदाहरण दिले ते आधी अंश छेद रूपात मांडून घ्या. मग कसं, तर 56.2 अंशात लिहायचं आणि 0.2 छेदामध्ये लिहायचं. आता या ठिकाणी बघा, एक घर तुम्हाला उजवीकडे सरकून घ्यायचंय, वरचं सुद्धा एक घर उजवीकडे सरकणार, दशांश चिन्ह. ठीक आहे, बघा खालचा दशांश चिन्ह एक घर उजवीकडे सरकला, त्याचबरोबरीनं वरचा सुद्धा दशांश चिन्ह एक घर उजवीकडे सरकणार. ठीक आहे, हा नियम आहे. म्हणजे सिम्पली काय करतो आपण काही वेळा, म्हणजे पद्धत काय, तर याला सुद्धा गुणिले 10 करायचं आणि अंशाला सुद्धा गुणिले 10 करायचं. म्हणजे काय होणार, याचं आपल्याला काय पूर्णांकात रूपांतर करून घ्यायचं असतं, म्हणजेच हे दशांश चिन्ह काढून टाकायचं असतं. ठीक आहे, मग तुम्ही कुठलीही मेथड न करा. ठीक आहे, आपण येणार तर तिथंच येणार आहोत. या ठिकाणी पहा, एक घर मी काय केलं, दशांश चिन्ह उजवीकडे सरकून घेतलं. सो वरचं सुद्धा एक घर दशांश चिन्ह काय होणार, उजवीकडे सरकणार. मग संख्या तयार झाली 56.2 आणि खाली 2. ठीक आहे, पूर्ण संख्या झाली. आता मस्तपैकी तुम्ही भाग देऊ शकता. ठीक आहे, याचा अर्थ काय, जे संख्या आहे तुमची दशांश अपूर्ण संख्या आहे छेदातली, म्हणजे भाजकामध्ये, ठीक आहे, भाजक छेद म्हणजेच काय, सिम्पली भाजक, त्या भाजकामध्ये तुम्हाला डेसिमल पॉइंट ठेवायचा नाहीये, तो काढून टाकायचा असतो. मग या पद्धतीने त्याची प्रोसेस करायची, म्हणजे तो काय निघून जातो, ती संख्या पूर्णांक संख्या होते आणि तुम्हाला मस्तपैकी भाग देता येतो. ठीक आहे, लक्षात आलं सगळ्यांच्या? चला आता भाग देऊन पाहूयात आपण. बे एक बे, बे दोन्ही चार, बे आठी 16, बे एक बे. सो तुमचं फायनल आन्सर आलं 281. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. दिसतंय सगळ्यांना? चला बोला, दिसतंय? क्लिअर? काय अडचण कोणाला? ओके, लक्षात ठेवा, भाजकामध्ये तुम्हाला जर दशांश चिन्ह आला, ठीक आहे, तर तो ठेवायचा नाही, तो संख्येच्या शेवटी नेऊन ठेवायचा. कसा, तर या पद्धतीनं सोप्या मेथडनं सांगितले जे की तुमच्या लक्षात राहील. या मेथडनं मी तुम्हाला एक्सप्लेन करून दिले. पुढची सुद्धा उदाहरण आपण त्याच पद्धतीनं करणार आहोत. ठीक आहे, चला नेक्स्ट एक्झाम्पल पहा. 35.5 भागिले 1.1. ठीक आहे, तीच मेथड वापरायची. करा बरं, उत्तर टाका चॅट बॉक्स मध्ये पटापट. काय येणार याचं उत्तर? सेम त्याच प्रोसेस न करा बाळांनो, म्हणजे तुमचं उत्तर झटपट येणार. चला करा प्रयत्न. चला बघा कसं करायचं आहे. या ठिकाणी 38.5 भागिले 1.1. ठीक आहे, असं उदाहरण दिलेलं आहे. वरती सुद्धा आणि खालती सुद्धा दशांश चिन्ह तुम्हाला दिसत आहे. विचार कोणता करायचा आहे की हे जे भाजक आहे म्हणजे छेदातली जी संख्या आहे, जो भाजक आहे त्याच्यामध्ये आपल्याला डेसिमल पॉइंट नकोय, दशांश चिन्ह नकोय, तो काढून टाकायचा आहे. मग कसा काढून टाकायचा, तर एक घर उजवीकडे सरकवायचा आला, मग वरचा सुद्धा एक घर उजवीकडे सरकणार, म्हणजे खालचा जेवढा घर सरकणार वरचा सुद्धा डेसिमल चिन्ह जे आहे, डेसिमल पॉइंट जो आहे तो त्याच दिशेने तेवढीच घर म्हणजे तेवढीच स्थळ सरकत असतो. ठीक आहे, आलं लक्षात? मॅग्नेट प्रमाणे हा जेवढा सरकला तेवढाच वरचा, हा मग डावीकडे सरकला तर वरचा सुद्धा डावीकडे सरकणार. लक्षात आलं? आता यानंतर वरती संख्या झाली बघा 385 आणि खाली 11, 11 1 11, 11 त्रिक 33, ठीक आहे, 5 उरले, 11 5 55. किती उत्तर आलं तर 35 असं उत्तर आलं या भागाकाराचं. बघा भागाकार सुद्धा खूप सोपा आहे, व्यवस्थित समजून घ्या जेणेकरून तुम्हाला सोपा वाटणार. नियम मी तुम्हाला अगदी छान मस्त असं सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. ठीक आहे, फार किचकट रित्या सांगितलेलं नाही, एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलंय, त्याच्यामुळे लक्षात ठेवा, थोडासा सराव करा जेणेकरून तुमचं परफेक्ट होणार. ठीक आहे, तुम्हाला मग दशांश अपूर्णांकाची बेरीज असेल, वजाबाकी असेल, भागाकार असेल, गुणाकार असेल, तो परफेक्ट रित्या येणार. याच्या आधी सुद्धा मी तुम्हाला दशांश अपूर्णांक याचे बेसिक कन्सेप्टचे व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, रघुकुल ऑनलाईन क्लासेस या चॅनलवरती, तिथं सुद्धा तुम्हाला आणखीन प्रॅक्टिससाठी व्हिडिओ मिळून जातील. ठीक आहे, चला चॅनलवर जर कोणी नवीन विद्यार्थी आलेला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ भेटणार आहेत आणि आपली नवोदयची तयारीची खास जे सगळे व्हिडिओ आहेत अंकगणित या विषयाचे सगळेच व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत वन बाय वन. ठीक आहे, लाईव्ह सुद्धा तुम्ही अटेंड करा. आलं लक्षात? चला आता या ठिकाणी पहा 35 आलं आपलं उत्तर. पुढचं उदाहरण पाहूयात. चला समजलं का आराध्या? Okay, very good. चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. पुढचं उदाहरण खूप महत्वाचा पॉइंट आहे, बेसिक पॉइंट आहे, समजून घ्या. हे जर तुमच्या लक्षात आलं तर पुढचे जे दशांश अपूर्णांक या पाठातील जे उदाहरण आहेत स्वाध्यायातील ती तुम्हाला झटपट सोडवता येणार आहेत, त्याच्यामुळे हे तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे. आलं लक्षात? उद्या आपण स्वाध्याय पाहणार आहोत. ओके, चला बघा क्वेश्चन नंबर 2, भागाकाराचं दुसरं उदाहरण आपण पाहूयात. या ठिकाणी 4.95 भागिले 0.5, ठीक आहे, भागिले. आता असं जे मांडले मी ते या पद्धतीने मांडून घेतलेले. ठीक आहे, पहिली संख्या अंशस्थानी, दुसरी संख्या छेदस्थानी मांडून घेतली आराध्या. ठीक आहे, आता पहा दशांश चिन्ह काढून टाकायचंय, छेदाचा विचार करायचा आधी. छेदात दशांश चिन्ह आहे दिसला, मग तो काय करायचंय, काढून टाकायचा. एक घर आपल्याला काय करावं लागेल, उजवीकडे सरकून घ्यावं लागेल. मग छेदस्थानी संख्या झाली 5, मग अंशातला सुद्धा एक घर उजवीकडे सरकत असतो कारण की छेदातला सरकलाय म्हणून.
मग इथं वरती संख्या झाली 49.5. समजलं एवढं? आता काटाकाटी करायची आहे, भागाकार करून घ्यायचा आहे. मग 5 1 5, ठीक आहे, 5 9 45, किती उरले? 4 उरले. पॉइंट आहे इथं सुद्धा येणाऱ्या आन्सर मध्ये सुद्धा पॉइंट द्यायचा, इथं आहे ना पॉइंट, मग येणाऱ्या उत्तरात सुद्धा तुम्हाला डेसिमल पॉइंट द्यायचा आणि नंतर 5 9 45. सो फायनल आन्सर आलं तुमचं 9.9. ठीक आहे, 9.9 असं तुमचं उत्तर आलं. या पद्धतीनं करायचं, अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितले, फक्त सराव करा, तुम्ही परत परत पाहू शकता, बघू शकता, ठीक आहे, आणि सराव करू शकता. आलं लक्षात? आणखीन या पद्धतीचे दशांश अपूर्णांकाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही प्रॅक्टिससाठी पाहू शकता, सोडवू शकता उदाहरणं. ओके, चला बघा पुढचं उदाहरण, तिसरं उदाहरण पहा बाळांनो, खूप छान आहे. अशा पद्धतीनं बघा, एखादी दशांश अपूर्णांक संख्या आणि तुम्हाला त्याचा भागाकार करायचा आहे, भाजक कोणतीही 10चा घात असेल का, ठीक आहे, 10चा घात म्हणजे 10, 100, मग 1000, 10,000 अशा पद्धतीनं असेल. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचंय लक्षात ठेवायचंय, टेक्निक लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचं उत्तर पटकन येणार. तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज नाहीये अजिबात, काटाकाटी करायची अजिबात आवश्यकता नाहीये. मग काय लक्षात ठेवायचं, बरं बघा, लक्ष द्या या ठिकाणी आहे. मी काय म्हटलं की पहिलं उदाहरण तुम्हाला या पद्धतीनं दिसलं की आधी अंश छेद रूपात मांडून घ्या, पहिली जी संख्या आहे ती अंशस्थानी, दुसरी छेदस्थानी. क्लिअर? मग इथं छेदामध्ये 10 आलेला आहे, मग इथं 10 म्हणजेच काय, एकावर एक शून्य आहे, मग हा एक शून्य कट करायचा आहे. कट केला की हा तुम्हाला काय करायचा, दशांश चिन्ह एक घर डावीकडे सरकवून घ्यायचा आहे. याचा अर्थ काय, तर भागाकारात जेव्हा तुम्ही एखाद्या दशांश अपूर्णांक संख्येला 10च्या कुठल्याही घाताने भागत आहात तर जेवढी शून्य आहे तेवढा दशांश चिन्ह डावीकडे सरकत असतो. ठीक आहे, गुणाकारात उजवीकडे, भागाकारात डावीकडे. हे दोन पॉइंट नक्की लक्षात ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला पुढे भरपूर त्याचा वापर होणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं? आणि तुमची जी मेहनत आहे ती कमी, म्हणजे तुम्हाला त्याला वेळ द्यावा लागणार आहे, तुमचं झटपट उत्तर निघणार आहे. आणि अशाच टेक्निक्स आणि ट्रिक्स साठी तुम्हाला आजच्याच रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपले 2 कोर्स लॉन्च झालेले आहेत. रघुकुल ऑनलाईन क्लासेसचे 15 डिसेंबर 2025 पासून नवीन बॅच सुरू झालेली आहे. त्या बॅच मध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. तिथं डेमो लेक्चरची सुद्धा सुविधा आहे आणि सगळ्या फॅसिलिटीज सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत. तुमची जास्तीत जास्त त्या ठिकाणी आणखीन तयारी करून घेतली जाणार आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही बॅच मध्ये प्रवेश घ्यायचा आहे. आता या ठिकाणी बघायचं आन्सर काय आलं बाळांनो, 8.92 हे आपलं अचूक उत्तर आलेलं आहे या प्रश्नाचं. समजलं का सगळ्यांना? 8.92 कळलं? चला मग अशाच पद्धतीचं पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी देते. हा, चला रेडी आहे? चला आता सांगायचं उत्तर काय असणार? 25.34 भागिले 100 काय येणार? बघा आराध्या, प्रयत्न करा. छेदामध्ये 2 शून्य आहेत, ठीक आहे, भाजकात 2 शून्य आहेत. मग 2 शून्य असल्यावर डेसिमल पॉइंट कुठे सरकणार? भागाकारात 2 शून्य म्हणजे भाजकामध्ये 2 शून्य आहेत, 2 0 आहेत, मग दशांश चिन्ह 2 घर डावीकडे सरकत असतो. ठीक आहे, चला व्हेरी गुड. बघा तुम्हाला काटाकाटी किंवा भागाकार करत बसण्याची अजिबात आवश्यकता नाहीये, फक्त हा नियम लक्षात ठेवा. 25.34 भागिले 100 आहे, छेदामध्ये 2 शून्य आहेत म्हणजेच हा भाजक असतो, भाजकात 2 शून्य आहेत. तुम्ही 25.34 या दशांश अपूर्णांक संख्येला 10च्या दुसऱ्या घाताने भागतायत म्हणजेच 100ने भाग देताय. ठीक आहे, मग हे भाजक आहे ना, मग याच्यामध्ये 2 0 आलेले आहेत, 2 शून्य कट करायचं असेल तर हा डेसिमल पॉईंट 1 आणि 2 घर डावीकडे सरकत असतो. So final answer is 0.2534, 0.2534 असं तुमचं याचं अचूक उत्तर असणार आहे. समजलं सगळ्यांना? लक्षात आलं? व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांचीही नवोदयची तयारी अतिशय छान पद्धतीनं होणार. ठीक आहे, या ठिकाणी बघा तुम्हाला आणखीन एक प्रश्न देते मी. ठीक आहे, तुम्हाला त्याचं उत्तर चॅट बॉक्स मध्ये टाकायचं आहे. लक्षात आलं? चला बघा, सोपं आहे, फक्त प्रयत्न करत राहा बाळांनो, प्रयत्नांती परमेश्वर. ओके, भागिले चला 100, याचं उत्तर कमेंट सेक्शन मध्ये टाकायचं आहे. लक्षात आलं? चला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याच पद्धतीनं पूर्ण नवोदय तयारीचे व्हिडिओ भेटणार आहेत वन बाय वन. ठीक आहे, चला थांबूया त्या ठिकाणी. Bye bye to all dear students.